विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, तुमचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Spardha Pariksha Margadarshakवर. मित्रांनो, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये वेगवेगळ्या पदांसाठी या ठिकाणी भरती निघण्यात आलेली होती. तर बघा, याची प्रोसिजर आता पहिल्या मेरिट लिस्टपर्यंत आलेली आहे. याची पहिली मेरिट लिस्ट जी आहे ती सहा नोव्हेंबरला रिलीज करण्यात आलेली होती. तर खूप साऱ्या मुलांचे आता या ठिकाणी कमेंट आलेले आहे आणि आपल्याला मेसेज वगैरे कॉल्स वगैरे आलेले आहे की सर, कल्याण डोंबिवली भरतीची जी फायनल मेरिट लिस्ट आहे, सिलेक्शनवाली मेरिट लिस्ट, ती कधी येणार आहे, त्याबद्दल काही अपडेट असेल तर आम्हाला कळवा. तर बघा, त्यासंबंधी माहिती देण्यासाठी आपण हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. आणि सोबत सोबत बघा, आता तुमची डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनची प्रोसेस जी आहे ती जवळपास जवळच आलेली आहे. तर या डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनमध्ये तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट्स रेडी ठेवायचे आहे आणि काही डॉक्युमेंट्स असे आहे की जे जर तुमच्याजवळ नसेल तर तुम्हाला ऑन the spot तिथेच तुम्हाला अपात्र केल्या जाऊ शकते आणि तुमची सर्व काही मेहनत यामध्ये पाण्यात जाऊ शकते. तर हे डॉक्युमेंट्स कोणते आहे, नोटिफिकेशनमध्ये देखील हे सर्व नमूद करण्यात आलेले आहे. जर या ठिकाणी तुम्हाला ते माहीत नसेल तर ते सुद्धा या ठिकाणी तुम्हाला मी सांगणार आहे. आणि सोबत सोबत बघा, याची कट ऑफ किती जाऊ शकते, फायनल कट ऑफ कितीवर क्लोज होऊ शकते, सर्व काही माहिती आपण या एकाच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि आता याची जी लिस्ट लागणार आहे ती तुमची फायनल मेरिट लिस्ट असणार आहे. त्यामध्ये सर्वांचे नावे असणार आहे. जे जे डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनसाठी क्वालिफाय झालेले आहे त्यांनाच डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनमध्ये बोलवण्यात येणार आहे. आणि बघा, या परीक्षेची वेटिंग लिस्ट देखील लागणार आहे. खूप सारे महत्त्वाचे पदे या परीक्षेमध्ये घेण्यात आलेले आहे. तर सर्व माहिती आपण बघणार आहोत. त्यापूर्वी बघा, या ठिकाणी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा फक्त आणि फक्त दोनशे रुपयामध्ये आपण एक P D F course launch केला आहे. तर बघा, आता जी आचारसंहिता चालू आहे ही आचारसंहिता उठल्यानंतर मेगा भरती निघणार आहे. आरोग्य विभागामध्ये पन्नास प्रकारच्या गट डच्या जागेसाठी या ठिकाणी भरती निघणार आहे. पाच हजारच्या वरती पदे राहणार आहे गट क आणि गट डचे. त्यानंतर नगर परिषदेमध्ये देखील या ठिकाणी गट क आणि गट डचे विविध पदे जे आहे ते निघणार आहे. जलसंपदामध्ये जागा निघणार आहे आणि तलाठीची भरती तर डिसेंबरमध्येच तुम्हाला शेवटी शेवटी बघायला मिळणार आहे. फक्त एक महिनाच त्या ठिकाणी शिल्लक आहे आणि उर्वरित जी एम सीच्या जागा देखील तुमच्या डिसेंबरपासून निघायला सुरुवात होणार आहे. तर यासाठी आपण जे पी डी एफ तयार केलेले आहे यामधून खूप साऱ्या मुलांना फायदा झालेला आहे आणि त्यांनी सिलेक्शनच्या जवळपास मार्क देखील घेतलेले आहे. तर बघा, आपण हे पी डी एफ कोर्स खास करून तुमच्यासाठी तयार केलेले आहे. बघा, या ठिकाणी आप तुम्ही तुम्हाला आपण या ठिकाणी जनरल नॉलेज, जनरल अवेअरनेसचे सर्व काही पी डी एफ प्रोव्हाइड करणार आहोत, जे जर तुम्ही वाचले तर त्या ठिकाणी तुम्ही नाईंटी पर्सेंट मार्क जी केच्या सेक्शनमध्ये कव्हर करू शकता. आणि सोबत सोबत तुम्हाला मराठी व्याकरण, समानार्थी विरुद्धार्थी शब्द, शुद्ध लेखनाचे नियम, प्रॅक्टिस संच सर्व काही तुम्हाला मराठीचे आणि इंग्लिशचे प्रोव्हाइड करणार आहोत. आणि जे आपलं रिझनिंग आणि मॅथमॅटिक्स असतात त्याचे देखील तुम्हाला P Y Qs sets provide करणार आहोत, ज्याची जर तुम्ही प्रॅक्टिस केली तर तुमचे कोणतेच प्रश्न त्या ठिकाणी चुकणार नाही आहे. एक्झाम अभिमुख जे काही प्रश्न असतात सर्व प्रश्न तुमचे कव्हर होणार आहे. तर बघा या ठिकाणी तुम्हाला राष्ट्रीय चळवळ, बघा राष्ट्रीय चळवळीवर हमखास प्रश्न येतात, त्यामुळे हा पॉईंट आपण अलग काढून स्पेशल याच्यावर पी डी एफ तयार केलेला आहे. त्यानंतर बघा एक हजार जी केचे प्रश्न, सामान्य विज्ञानाचे प्रश्न, आधुनिक महाराष्ट्राचे प्रत्येक याच्यावर आपण पी डी एफ तयार केलेले आहे. जर तुम्हाला पाहिजे नसेल तर फक्त आणि फक्त दोनशे रुपये प्राईस ठेवलेले आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला मोबाईल नंबर देखील मी बघा मोबाईल नंबर देखील या ठिकाणी तुम्हाला लिहून देतो. तर तुम्हाला या ठिकाणी nine two eight four three zero seven one eight four nine two eight four three zero seven one eight four या नंबरवर मेसेज करायचा आहे की तुम्हाला या ठिकाणी सरळ सेवा भरती आणि या ठिकाणी ज्या काही जी एम सी वगैरेच्या भरती आहे त्यासाठी दोनशे रुपयेवाला पी डी एफ हवा आहे. सर्व काही दोनशे रुपयामध्ये तुम्हाला सिलेक्शन तुमचं होणार आहे. तर चला आता सुरुवात करूया, आपल्या टॉपिकवर येऊया. या ठिकाणी बघा या ठिकाणी के डी एम सीची तुम्ही जाहिरात बघून घ्या. या जाहिरातीमधून सर्व काही तुमचं क्लिअर होणार आहे. गट क आणि गट डच्या या ठिकाणी बघू शकता तुम्ही चारशे नव्वद इतक्या मोठ्या जागा होत्या आणि यामध्ये बघू शकता वेगवेगळ्या प्रकारचे पदे होते, त्याचे पदनाम देखील तुम्ही बघू शकता. तब्बल या ठिकाणी वीस एकवीस प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे पद होते. आणि सर्वात जास्त जागा बघा या ठिकाणी कशासाठी होत्या, लिपिक टंकलेखक तुम्ही बघू शकता एकशे सोळा जागा. त्यानंतर अग्निशामक फायरमनच्या गट कच्या एकशे अडतीस जागा. त्यानंतर बघू शकता कनिष्ठ अभियंता स्थापत्य अठ्ठावन्न जागा. त्यानंतर या ठिकाणी स्टाफ नर्सच्या बघा अठ्ठ्याहत्तर जागा. अशा प्रकारच्या खूप साऱ्या जागा होत्या. आणि त्या ठिकाणी काही काहींच्या या ठिकाणी सहा एक दोन सहा बारा अशा प्रकारच्या देखील जागा होत्या. त्या ठिकाणी देखील चांगले अर्ज पडलेले आहे. तर या ठिकाणी बघा आया लिप लेखा लिपिकच्या सुद्धा चांगल्या जागा होत्या, चारशे नव्वद टोटल जागा होत्या. तर या ठिकाणी तुम्ही आता बघा या ठिकाणी फिजिओथेरपिस्टचे बघा या ठिकाणी तुम्हाला दोन वर्षाचा अनुभव असणे आवश्यक आहे. दोन वर्षाचा अनुभव आवश्यक आहे, नाहीतर तुम्हाला त्या ठिकाणी डिस्क्वालिफाय केलं जाईल. त्यानंतर औषध निर्माता बघा या ठिकाणी काय दिलेले आहे, तर बी फॉर्म तर तुम्हाला लागतेच लागते. सोबत सोबत बघा या ठिकाणी ब या पॉईंटमध्ये काय दिलेलं आहे, महाराष्ट्र फार्मसी कौन्सिलचे नोंदणी प्रमाणपत्र Maharashtra pharmacy act nineteen forty एटनुसार वैध नोंदणी प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे ते. आणि जर तुमच्याकडे प्रमाणपत्र जरी असेल तर ते व्हॅलिडिटीमध्ये असणे आवश्यक आहे. जर ते व्हॅलिडिटीमध्ये नसेल तर तुम्हाला डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनच्या प्रोसेसमधून बाद केल्या जाऊ शकते. आणि तुमच्याकडे जर या ठिकाणी नोंदणीचे प्रमाणपत्रच नसेल तर देखील तुम्हाला बाद केल्या जाऊ शकते. तुम्ही जर रिसिप्टवरून फॉर्म भरलेला असेल परंतु तुमचे या ठिकाणी डी व्हीच्या डेटपर्यंत जर तुमचे सर्टिफिकेट आले नाही तर तुमची इतकी सारी प्रोसेस होऊन, इतकी सारी मेहनत होऊन तुम्हाला त्या ठिकाणी बाद केल्या जाऊ शकते. त्यानंतर बघा कुष्ठरोग तंत्रज्ञामध्ये देखील या ठिकाणी बघा दोन वर्षाचा अनुभव लागतो. आणि बघा या ठिकाणी स्टाफ नर्स, स्टाफ नर्ससाठी सुद्धा बघा या ठिकाणी नोंदणी आवश्यक आहे. ज्यांनी ज्यांनी स्टाफ नर्सचा पेपर दिलेला आहे या ठिकाणी अतिशय महत्त्वाचा पॉईंट बघा, महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलची नोंदणी आवश्यक. जर तुमची नोंदणी नसेल तर तुम्ही या ठिकाणी बाद होऊ शकता. क्ष किरण तंत्रज्ञ, क्ष किरण तंत्रज्ञ बघा या ठिकाणी क्ष किरण तंत्रज्ञासाठी या ठिकाणी नोंदणी आवश्यक नाही आहे, परंतु या ठिकाणी बाकीचे पदे आणखी बघू शकता तुम्ही खाली कुठे कुठे नोंदणी प्रमाणपत्र आवश्यक आहे. प्रयोगशाळा तंत्रज्ञमध्ये बघा या ठिकाणी दोन वर्षाचा अनुभव, लेखापालसाठी या ठिकाणी तुम्ही बघू शकता अनुभव, अनुभव तर मॅक्झिमम या ठिकाणी लागतोच लागतो. त्यानंतर बघा कनिष्ठ अभियंता, वाहन यंत्रचालक, वाहन यंत्रचालकमध्ये या ठिकाणी तुम्ही बघू शकता तुमच्याकडे जड वाहन चालवण्याचा परवाना असणे आवश्यक आहे. तो जर नसाल तर तुमचं या ठिकाणी तुम्ही सिलेक्ट होणार नाही आहे. अग्निशामक बघा, अग्निशामकसाठी तुमच्याकडे या ठिकाणी सहा महिने कालावधीचा अग्निशामक प्रशिक्षण कोर्स केला तर तुमच्याजवळ सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. तर अशा ठिकाणी बघा ज्या जिथे जिथे तुमचे रजिस्ट्रेशन लागते ते सर्टिफिकेट असणे आवश्यक आहे, नाहीतर तुमचं त्या ठिकाणी डिस्क्वालिफिकेशन होऊ शकतं. तर बघा याची आता फायनल मेरिट लिस्ट कधी लागणार आहे. सहा नोव्हेंबरला तुमची मेरिट लिस्ट आली होती, त्यानंतर पंचेचाळीस दिवसानंतर तुमची फायनल मेरिट लिस्ट लागत असते. तर बघा पंचेचाळीस दिवस या ठिकाणी काउंट करा, सहा नोव्हेंबर ते सहा डिसेंबर झाले तीस दिवस, त्यानंतर बघा पुन्हा पंधरा दिवस, तर एकवीस डिसेंबरपर्यंत तुम्हाला तुमची final merit list K D M सीची बघायला मिळणार आहे. एकवीस डिसेंबरपर्यंत तारीख नोट करून ठेवा. एकवीस डिसेंबरच्या आतच तुम्हाला याची फायनल मेरिट लिस्ट डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनसाठी बघायला मिळणार आहे. तर या ठिकाणी तुम्हाला सर्व काही डॉक्युमेंट्स रेडी करून ठेवायचे आहे. या ठिकाणी तुम्हाला तुमचे ओळखपत्र तुमच्याजवळ असावे लागते, कोणते पण एक, मग ते PAN card, Aadhaar card, driving licence काही पण असू द्या. त्यानंतर तुम्हाला छोट्या फॅमिलीचं सर्टिफिकेट, स्मॉल फॅमिली सर्टिफिकेट तुमच्याजवळ लागतेच लागते, ज्यामध्ये तुमची अपत्य संख्या दोनपेक्षा कमी असली पाहिजे. त्यानंतर बघा डोमासाईल सर्टिफिकेट म्हणजेच अधिवास, कास्ट व्हॅलिडिटी, कास्ट सर्टिफिकेट.
हे सर्व सर्टिफिकेट तुमच्याजवळ लागते म्हणजे लागते. त्यानंतर तुम्ही जर नॉन क्रिमिलेयरमध्ये येत असाल तर नॉन क्रिमिलेयर तुमच्याकडे असणे आवश्यक आहे, जर तुम्ही आरक्षणाचा फायदा घेत असाल तर. आणि सर्व काही डॉक्युमेंट्स आताच रेडी करून ठेवून द्या. ओरिजिनल डॉक्युमेंट्स त्या ठिकाणी तुम्हाला दोन सेट न्यावे लागते सेल्फ अटेस्टेड डॉक्युमेंट्सचे. आणि बाकी समांतर आरक्षणामध्ये तुम्ही भाग घेतला तर त्याचे देखील काही आवश्यक सर्टिफिकेट्स त्या ठिकाणी तुम्ही घेऊन जावे लागेल. आणि सोबत सोबत तुमचा जो अप्लिकेशन फॉर्म आहे तो सुद्धा तुमच्याजवळ असू द्या. हॉल तिकीट देखील तुमच्याकडं असू द्या, त्याचंसुद्धा काम येऊ शकते. नॉर्मलायझेशन देखील होणार आहे. या ठिकाणी ज्यांचे ज्यांचे सतरा एकापेक्षा जास्त सत्रामध्ये पेपर झालेले आहे त्यांचे नॉर्मलायझेशन देखील होणार आहे आणि ते झालेले आहे. नॉर्मलायझेशन पहिल्याच मेरिट लिस्टमध्ये तुम्हाला बघायला मिळालेले आहे. तर बघा, या ठिकाणी तुम्ही बघू शकता कल्याण डोंबिवली महानगरपालिका अग्निशमन सेवेतील पदांकरता मैदानी चाचणीचे निकष. मैदानी चाचणी देखील होणार आहे अग्निशमन या पदासाठी. या ठिकाणी मैदानी चाचणी बघा पुरुषांसाठी शंभर गुणांची राहणार आहे. त्यामध्ये सोळाशे मीटर धावण्याची स्पर्धा असणार आहे तीस गुणांसाठी. त्यानंतर या ठिकाणी बघा जमिनीपासून तेहतीस फूट उंचावरील खिडकीस लावलेल्या ॲल्युमिनियम एक्सटेन्शन खिडकीवर वर चढून त्याच खिडकीने खाली उतरण्याची प्रक्रिया वीस मार्काची. त्यानंतर पन्नास किलोग्राम वजनाची मानवीय प्रतिकृती खांद्यावर घेऊन दिलेल्या चौकोनी मार्गाने साठ मीटर अंतर धावणे हे सुद्धा वीस मार्काचे. अशा प्रकारे टोटल शंभर मार्काची राहणार आहे. वीस फूट उंचीपर्यंत रस्सीवर चढणे आणि उतरणे वीस गुण. अशा प्रकारची तुमची या ठिकाणी मैदानी चाचणी राहणार आहे. आणि महिलांसाठी देखील या ठिकाणी क्रायटेरिया दिलेला आहे. महिलांनी देखील बघून घ्या अग्निशमनासाठी काय क्रायटेरिया आहे. त्यानंतर बघा त्यांना गोळाफेक, लांब उडी, दहा पुशअप सर्व काही करावे लागणार आहे. तर ज्यांना ज्यांना आता त्यांच्या प्रश्नाचे उत्तर मिळाले असेल त्यांनी या व्हिडिओला एक लाईक करून द्या आणि आणखीन काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये विचारा. आता एकवीस डिसेंबरपर्यंत याचा फायनल रिझल्ट तुम्हाला बघायला मिळणार आहे. या व्हिडिओला एक लाईक करून द्या आणि ज्यांना ज्यांना पी डी एफ कोर्स हवा आहे बघा त्यांच्यासाठी आपण एक नंबर या ठिकाणी देणार आहोत. तर या ठिकाणी nine two eight four three zero seven one eight four या नंबरवर सर्वांनी मेसेज करायचा आहे आणि तुम्हाला पी डी एफ कोर्स फक्त आणि फक्त या ठिकाणी दोनशे रुपयाला देण्यात येणार आहे. या दोनशे रुपयामध्ये तुमचं सर्व काही कव्हर होणार आहे. मराठी, इंग्लिश, त्यानंतर सामान्य विज्ञान आणि नंतर जनरल नॉलेज, नंतर मॅथ आणि रिजनिंग सर्व कव्हर होणार आहे. तर त्याला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.